ओम मोबाईल शॉपी सर्व प्रकारचे mobile accessories, cover, headphone, charger, memory card तसेच अनेक नामवंत कंपनीचे परफ्युम्स, बॉडी स्प्रे, बेल्ट, टोपी, खेळणी, कटलरीचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच ओम मोबाईल शॉपी. आपल्या राधानगरीमध्ये अविरतपणे सेवा देणारे आपले हक्काचे दुकान. सर्व काही एकाच छताखाली. ओम मोबाईल शॉपी आणि कटलरी हाऊस, राधानगरी, गावठाण ज्योतिबा मंदिर जवळ, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. संपर्क ओंकार आरडे, प्रसाद डवर. संपर्क क्रमांक नव्वद अकरा सदुसष्ट बावन्न शहात्तर किंवा चौऱ्याण्णव एकवीस सतरा पंचावन्न एकोणतीस.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या माणगाव भूमीत येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लंडन हाऊसच्या प्रतिकृती आणि होलोग्राफिक शोचे लोकार्पण करण्याचे भाग्य लाभले, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माणगाव इथे आयोजित लोकार्पण सोहळ्यात बोलताना व्यक्त केले. हातकणंगले तालुक्यातील माणगाव येथे एकोणीसशे वीस साली माणगावचे सुपुत्र आप्पासाहेब पाटील यांनी पुढाकार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज यांच्या उपस्थितीत जगातील पहिली अस्पृश्य परिषद माणगाव इथे घेण्यात आली होती. त्याच ठिकाणी सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहत असलेल्या लंडन हाऊसची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. तसेच माणगाव परिषदेचा होलोग्राफिक शो तयार करण्यात आला आहे. गेल्या अनेक वर्ष त्याचा लोकार्पण सोहळा प्रलंबित होता. सामाजिक कार्यकर्ते शिरीष मदाळे यांनी आवाज उठवल्यानंतर माणगावचे सरपंच राजू मगदूम यांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले होते. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा करण्याचे अभिवचन देऊन उपोषण सोडवले होते. त्याचाच परिणाम म्हणून आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लंडन हाऊस प्रतिकृती आणि होलोग्राफिक शोचे लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत येऊन हा लोकार्पण सोहळा करण्याचे भाग्य लाभले, यासारखा मोठा आनंद नाही. इथल्या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक उभारण्यासाठी मोफत शेती उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन व्यक्त केले. अनेक श्रीमंत लोक आहेत, मात्र देण्याची दानत इथल्या लोकांच्या मनात आहे.
ज्या लोकांनी ही जागा दिली आहे त्यांना लवकरच मुंबई इथं बोलावून त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे, असेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी एकशे नव्याण्णव कोटी रुपये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले. त्यामध्ये ग्रंथालय, अभ्यास केंद्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वास्तव्यास असलेली शाळेचे नूतनीकरण आदी कामे नियोजित आहेत. यावेळी विधान परिषद उपसभापती नीलमताई गोऱ्हे, पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, खासदार संजय मंडलिक, आमदार राजूबाबा आवळे, आमदार प्रकाश आवाडे, राजेश क्षीरसागर येडगे, आयुक्त के मंजुलक्ष्मी, प्रांत अधिकारी मौसमी बर्डे, तहसीलदार कल्पना ढवळे, आरपीआयचे राज्य सचिव मंगळराव माळगे, आरपीआय जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, आरपीआय नेते सतीश माळगे, माणगाव सरपंच राजू मगदूम, उपसरपंच विद्या जोग, माणगावचे बौद्ध समाजाचे अध्यक्ष अमर कांबळे, पवन गवळी, शिरीष मधाळे, अनिल कांबळे, योगेश सनदी, नंदकुमार शिंगे, जाकीर भालदार, उपसरपंच विद्या जोग, अख्तर भालदार, योगेश सनदी, बत्ताश कामत, अविनाश माने, सुनील चव्हाण, बाळासाहेब कांबळे, जितेंद्र बिरांजे, राहुल कांबळे, प्रकाश पाटील, अनिल पाटील, अमोल मगदूम, अभिजित घोरपडे, नितीन कांबळे, संघमित्रा मानगावकर, सुनीता मगदूम, स्वप्नाली माने, बीबी राठोड यांच्यासह बौद्ध समाजाचे सर्व कार्यकर्ते, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह ग्रामस्थ, सर्व प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. माणगावहून शिवसिद्ध न्यूजसाठी शिरीष मधाळे.
जागतिक महिला दिन आणि महाशिवरात्री आहे. सामाजिक सुधारणेचे प्रणेते आणि रयतेचे राजे राजश्री छत्रपती शाहू महाराजांना मानाचा मुजरा मी करतो आणि महामानव, भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो आणि सामाजिक समतेची संकल्पना मांडणारे महात्मा ज्योतिराव फुले यांनाही वंदन करतो. खरं म्हणजे माणगाव आणि कोल्हापूर जिल्ह्याची ही भूमी खरं म्हणजे एक ऐतिहासिक, क्रांतिकारी आणि मोठी व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व या मातीतून, भूमीतून जन्माला आली. त्या भूमीलाही मी मनापासून अभिवादन करतो. खरं म्हणजे मी जास्त काय भाषण करणार नाही, परंतु शाहू महाराज हे थोर समाज सुधारक होते, पण शिक्षणात आणि नोकरीमध्ये बहुजन आरक्षणाला आरक्षण देणारे ते पहिले राजे होते. शिक्षणासाठी वसतिगृहांची सोय करणारे ते पहिले राजे होते आणि बहिष्कृत समाजाला स्वाभिमानाची आणि स्वत्वाची जाणीव करून त्यांचा उद्धार केला तो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.
आणि म्हणून बाबासाहेब आणि शाहू महाराज यांच्या उपस्थितीत इथं पहिली देशातली बहिष्कृत जग, जगातली पहिली बहिष्कृत वर्गाची ऐतिहासिक माणगाव परिषद इथं झाली. बघा तुम्ही किती भाग्यवान आहात. आज या भूमीमध्ये आपण आलोय आणि त्याचं भाग्य आम्हाला लाभलं. मुख्यमंत्री म्हणून मला या भूमीला वंदन करण्याची संधी मिळाली, हे माझं मी अहोभाग्य समजतो. आणि आज त्याचं स्मारकाचं लोकार्पण झालंय. लंडन हाऊसची प्रतिकृती त्याचं देखील आपण या ठिकाणी लोकार्पण केलंय. आणि आपला मगाशी पाहिलं होलोग्राफिक शो, प्रत्यक्ष राजर्षी शाहू महाराज आपल्याशी बोलतायत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याशी बोलतायत. हे असे दुर्मिळ क्षण इथं आपल्याला पाहायला मिळताय. हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे, सगळ्यांचं अहोभाग्य आहे. आणि म्हणून इथं येऊन ते राजर्षी शाहू महाराजांचे शब्द आहे की तुम्ही योग्य नेता निवडलाय. राजे असताना, स्वतः राजे असताना डॉक्टर म्हणजे राजर्षी शाहू महाराज त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देशभक्ती, राष्ट्रभक्ती, शोषित, दलित, पीडित मना लोकांच्या मनात लोकांच्या बद्दल भावना लक्षात घेऊन त्यांना कळलं की हा अख्ख्या हिंदुस्थानचं नेतृत्व करू शकतो आणि त्यांना राजेपण देण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी दिलं, हे त्यांचं मोठेपण आहे. आणि म्हणून आज खरं म्हणजे आम्ही भाग्यवान आहोत की आपल्या सरकारच्या माध्यमातून इथं येऊन हे याचं दर्शन झालं. लंडन मधल्या देखील बाबासाहेबांच्या वास्तूची खरेदी आपल्या सरकारने, ज्यावेळेस देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, ते लंडन मधलं देखील बाबासाहेबांचं वास्तव्य ते देखील आपण आपल्याकडे घेतलं. एक तोही अभिमान आपल्याला. आणि म्हणून राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांचा संयुक्त स्मारक उभारण्याचाही संकल्प आपला आहे. त्यासाठी एकशे नव्याण्णव कोटी रुपयांची तरतूद या ठिकाणी आपण करणार आहोत. हिंदू मिल इथं भव्य दिव्य तुम्ही पाहिलं, तिकडे येता चैत्यभूमीला हिंदू मिल इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य स्मारक होत आहे. जगाला हेवा वाटेल अशा प्रकारचं ते स्मारक आपण करू. आणि आणखी मी जास्त काय बोलत नाही. बाकी आज ज्या काही योजना आहेत, आपण केंद्र सरकार देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदय आपल्या समाजासाठी, सगळ्यांसाठी, प्रत्येक घटकासाठी ज्या योजना या ठिकाणी सुरू करतात त्यांना देखील धन्यवाद दिले पाहिजे. आणि दलित, शोषित, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, तरुण, युवा, ज्येष्ठ सगळ्यांनाच समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपले सरकार कटिबद्ध आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था म्हणजे बार्टी, सारथी, महाज्योती, आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था टी आर टी I सक्षमपणे आपल्या उद्धारासाठी काम करते. आणि म्हणूनच मी एवढंच सांगतो की आज हा चांगला दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. आपण त्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेला आहात. खासदार महोदयांनी या कार्यक्रमाचं धैर्यशील माने यांनी आयोजन केलं. हे सगळे आपले आमदार, आपले पालकमंत्री, या सगळ्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करून आम्हाला इथं येण्याचं भाग्य मिळालं. खरं म्हणजे
समाजाला पाच एकर जमीन दिली.
हा, आणि याच्यामध्ये एकच सांगतो की हे या राज्यातलं पहिलं उदाहरण आहे की सरकार जमीन देतं, पण इथं समाजाने सरकारला जमीन दिलेली आहे. म्हणजे इथं बाबासाहेबांच्या प्रती, शाहू महाराजांच्या प्रती किती मनामध्ये प्रेम आणि जी काही श्रद्धा आहे ती आपल्या शेवटी किती श्रीमंत असला, किती मोठा पैसेवाला असला तर देण्याची दानत असावी लागते. ती देण्याची दानत तुम्ही दाखवली, तुम्ही देणारे आहात, तसेच लोक आम्हाला आवडतात. आणि म्हणून मी मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि ते ज्यांनी जमीन दिले त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो.